साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उमदी ता.जत जिल्हा सांगली येथील समता आश्रम शाळेतील विद्यार्थिनी कुमारी मुत्तक्का विठ्ठल पुजारी हिने केले जोरदार भाषण. उमदी ता.जत जिल्हा सांगली येथील समता आश्रम शाळेतील विद्यार्थिनी कुमारी मुत्तक्का विठ्ठल पुजारी हिने स्वातंत्र्य दिनानिमित्ताने जोरदार भाषण केले. ती जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील वंचित बहुजन आघाडीचे जत तालुका विधानसभा प्रमुख माननीय विठ्ठल पुजारी यांची कन्या आहे. तिला शाळेतील शिक्षक गुरु बगली व इतर शिक्षकाचे मार्गदर्शन लाभले.
गाण आहे, पराक्रमाचे गाण आहे, तिरंगा आमचा हे पराक्रमाचे गाण आहे, भारताचे शान आहे, तिरंगा आमचा प्राण, भारताचे शान आहे, तिरंगा आमचा प्राण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझा गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या हार स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशा आपल्या देशाला स्वातंत्र्यापासून ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला देश, भारत देश विज्ञान, शेती, क्री शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात प्रगती करत आहे. पण भारताला दहशतवाद, गरीब, असमानता अशा समस्या सुद्धा आहेत. चला आपण आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू.
स्वातंत्र्य वीरांनी करूया शत शत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांनी करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानं भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानं बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.